या भारत देशावरती एवढी राज्य, जन्म झारखंड बिहारमध्ये नाहीये, आसाम अरुणाचलमध्ये नाहीये, जन्मनियंत्याने तुमचा माझा सर्वांचा घालून घालावा एवढी राज्य असताना छत्रपतींच्या Maharashtra त 7 जन्माची पुण्याई लागते. इथं जन्म आहे तुमचा आमचा, काहीतरी पुण्य करून आलो ना आपण. आणि Maharashtra नाव घेतलं की छाती अभिमानाने फुलून येते. कोणत्या राज्याला प्रदेश उपाधी आहे? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश. कोणत्या राज्याला खंड लागलाय? झारखंड, उत्तराखंड. पण हिंदुस्थानाच्या पाठीवर हे एकमेव राज्य असं ज्याला राष्ट्र ही उपाधी आहे, Maharashtra. आणि हे नामांतर नाहीये, 1000 वर्षांचा इतिहास आहे या नावासाठी. Maharashtra, छाती अभिमानाने फुलून यावी, ऊर अभिमानाने भरून यावा, ऐसा इतिहास या Maharashtra चा. संन्यासाचं पोर म्हणून हिनविलं त्या पोरानं सुद्धा अमृतातेही पैजा जिंके ऐसी ज्ञानेश्वरी निर्माण केली. त्या संत ज्ञानेश्वरांचा हा Maharashtra. आपल्या विज्ञानवादी अभंगाने समाजात प्रबोधन करणाऱ्या जगद्गुरु तुकोबांचा हा Maharashtra आहे. इंग्रजांच्या विरोधात सर्वप्रथम बंड करणाऱ्या, 1832 ला फासावर जाणाऱ्या प्रथम क्रांतिकारक उमाजी नायकांचा हा Maharashtra आहे. निमित्त होतं 1876च्या दुष्काळाचं. रामोशी समाजाला हाताशी घेतला, इंग्रजांच्या विरोधात लढ्याची प्रेरणा निर्माण केली, त्या क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडक्यांचा हा Maharashtra आहे. जगेल तर देशासाठी, मरेल तेही देशासाठी, हे व्रत आयुष्यभर जोपासून आजन्म ब्रह्मचारी राहून भारत मातेची सेवा करणाऱ्या वस्ताद लहुजी साळव्यांचा हा Maharashtra आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मूल मंत्र देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा Maharashtra आहे. स्त्रियांना शिक्षणाची द्वार खुली करणाऱ्या महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुल्यांचा हा Maharashtra आहे. Maharashtra धर्म म्हणजे काय हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर उत्तर हिंदुस्थान पावेतो नेणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा हा Maharashtra आहे. संयुक्त Maharashtra झाला पाहिजे म्हणून गावोगावी जाऊन डफावर थाप मारून प्रबोधन करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि शाहीर अमर शेखांचा हा Maharashtra. अध्यात्म तेच, भजन तेच, पण अध्यात्माच्या माध्यमातून ग्रामगीता लिहून लोकप्रबोधन करणाऱ्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि परमपूज्य गाडगे महाराजांचा हा Maharashtra आहे. कीर्तनातून, छोट्या छोट्या भजन आणि ओव्यामधून व्यसनमुक्तीसारखे संदेश देणाऱ्या परमपूज्य भगवान बाबा आणि सेवालाल महाराजांचा हा Maharashtra आहे. ज्या महापुरुषाच्या अगोदर आद्य समाज सुधारक अशी बिरुदावली लावली जाते, ज्या महापुरुषांना कायक में कैलास, तुम्ही जे काम करत आहात त्यात कैलास आहे, हा सिद्धांत रुजवला, श्रमाला कैलासाची प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. ज्या महापुरुषांना 12व्या शतकात समतेचं बीजारोपण केलं, ज्या महापुरुषांना 12व्या शतकात आजच्या पार्लमेंट सदृश स्त्री आणि पुरुषांना बरोबरीचा अधिकार देणारे एक सांस्कृतिक विद्यापीठ, त्याचं नाव अनुभव मंटप त्यांनी निर्माण केला. आणि ज्या महापुरुषाचे 20 वर्ष आपल्या Solapur जिल्ह्यातील मंगळवेढ्यासारख्या ठिकाणी गेले, त्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचा हा Maharashtra आहे. आणि दुष्काळावरती मात करण्यासाठी स्वतः कुदळ फावडं घेऊन 4000 सोलापूरकरांना कुदळ फावडं घेऊन श्रमदान करायला लावणाऱ्या हिंदुस्थानाच्या इतिहासात लोक सहभागातून पहिला तलाव खोदणाऱ्या जलक्रांतिकारक सिद्धरामेश्वरांचा हा Maharashtra आहे. आणि औरंगजेबाच्या समोर मान न झुकविणाऱ्या, ताजीम देण्यासाठी मान न झुकविणाऱ्या महास्वाभिमानी महामृत्युंजयी छत्रपती संभाजी महाराजांचा हा Maharashtra आहे. आणि बालसेवांचा आदर्श राजा शिवछत्रपती करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा हा Maharashtra आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही महाभाग्यवान आहोत. या Marathi मातीत तुमचा आमचा जन्म झाला.
पण जबाबदारी मोठी आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला इथं बोलवलंय. आज मला या हजार मातृशक्तीकडनं भारत मातेच्या चरणी एवढं मोठं काम अपेक्षित आहे. सामान्य, पण तुम्ही असामान्य होऊ शकता हे सांगण्यासाठी मी इथं आलो आहे. बाकी काही नाही. आज एक एक आपण चरित्र घेऊन संस्काराच्या कथा, चरित्र आणि कथा एकमेकात गुंफून पुढे जाऊया. तुमच्या आईवडिलांना तुम्ही आग्रह केला पाहिजे, पुस्तक आणून द्या मला. मुली आणि मुलं हट्टी असले पाहिजेत ज्ञानासाठी, ज्ञानासाठी हट्टी असले पाहिजेत. हे आणून दे ते आणून देपेक्षा मला पुस्तक आणून दे, हा हट्ट तुम्ही करायला पाहिजे ना, आईवडिलांनी तो पूर्ण केला पाहिजे. केळदी राणी चन्नम्मा, मराठ्यांचा इतिहास इथं जोडलेला आहे. कित्तूर राणी लोकांना चन्नम्मा म्हणजे एकच वाटतंय, दोन चन्नम्मा आहेत. कित्तूर राणी चन्नम्मा 19व्या शतकातली आहे, टू बी नोटेड that. आणि केळदी राणी चन्नम्मा जिचा कालखंड 1672 ते 1696 म्हणजे 17व्या शतकातली आहे. बघा, नावं सारखी आहेत, मुलूक वेगळा आहे, शतकं वेगळी आहेत. आता केळदी राणी चन्नम्माबद्दल मी का बोलतोय? माझं विशेष ममत्व आहे. मी तिथं अभ्यासाला गेलो होतो केळदीला, बिदनूरला गेलो यासाठी आहे की संभाजी महाराजांची हत्या झाली. दिनांक होता 11 मार्च 1689. हाल हाल 40 दिवस केले औरंगजेबाने. जिभा छाटल्या, डोळे काढले, त्वचा सोलवटून काढली, अन्न पाणी त्यागलं. एवढे हाल एका मराठा युवराजाचे, भयंकर हाल. पण तो झुकला नाही, माफी मागितली नाही, ताजीम देण्यासाठी मान तुकविली नाही, मौत पत्करली. महास्वाभिमानी महामृत्युंजयी संभाजीराजे. हत्या झाली. औरंगजेब तेवढ्यावर थांबला नाही. 5 लाखाची फौज घेऊन औरंगजेब Maharashtra त आलेला. आणि संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर तो टपलाय शिवाजी राजांचा दुसरा पुत्र, वय वर्ष फार कमी आहे वय, अवघं 19 वर्ष वय, 19. विचार करा, शेवटचा पुत्र नाव होतं राजाराम. औरंगजेबाच्या फौजा तिथपर्यंत गेल्या, रायगड वेढला गेला. रायगडाच्या चोर वाटेतून राजाराम महाराज निसटले, प्रतापगडावरती आले. प्रतापगडामधून पन्हाळगडावरती गेले आणि पन्हाळगडावरती गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की Maharashtra त थांबणं धोक्याचं आहे. मग कुठे जायचं? Maharashtra शून्य झाला होता. युवराज संभाजीराजांची हत्या Maharashtra आला वाटलं की छत्रपतींनी निर्माण केलेला हिंदवी स्वराज्य संपतं की काय. एवढा मोठा आघात Maharashtra आवरती होता. भयभीत झालेला Maharashtra, सुन्न झालेला Maharashtra. आणि अशा वेळेस धाकला पुत्र, वयवर्ष 19, मला सांगायला अभिमान वाटतो या पुत्राबद्दल सुद्धा, अपरिचित इतिहास आहे. 19 वर्ष वय आहे, 24 फेब्रुवारी 1670चा जन्म आहे राजाराम महाराजांचा. आणि ही 89 म्हणजे 19th वयाचे त्यापैकी बहुतांश 9 वर्ष नजर कैदेत गेलेले आहेत. आणि तशा अर्थानं राजाराम महाराज बलाढ्य नाहीयेत संभाजी महाराजांसारखे. म्हणजे आजच्या भाषेत मुद्दाम इंग्लिश शब्द वापरतो, he was not a muscular personality, ज्याला आपण क्षीण प्रकृती म्हणून. संभाजी महाराज मस्क्युलर, पराक्रमी. मी इंग्लिश शब्द खूप वेळा वापरणार आहे, कारण माझा उद्देश फक्त Marathi आणि Marathi लादणं नाहीये, तर मला आज तुमची जी भाषा आहे, तुमच्या वयात जी भाषा कळते ते इंग्रजी शब्द वापरणार आहे, कारण मला इतिहास तुमच्या हृदयापर्यंत थेट पोहोचवायचा आहे. त्यामुळे मी भाषा वगैरे अशी बंधनं मानत नाही, उगीच मराठीचा अवडंबरही करत नाही. मला हा विषय पोहोचवायचा आहे. विचार करा, 19 वर्ष वय, Maharashtra सुन्न झालेला, हिंदवी स्वराज्याचं काय होईल या चिंतेत बुडालेला, पण राजाराम महाराज रायगडावरनं निसटले, प्रतापगडावरती आले. आणि प्रतापगडावरती औरंगजेबाचा एक बलाढ्य सरदार चाल करून आला. तर या छत्रपतींच्या धाकल्या पुत्रानं हत्ती अंबारीमध्ये बसून औरंग्याच्या सरदाराशी युद्ध केलंय. ते युद्ध प्रतापगडाच्या पायथ्याशी पारगावी झालंय. हे Maharashtra आला माहितीच नाहीये. शेवटी छत्रपतींचा छावा आहे, रक्त छत्रपतींचा आहे, ते लढणारच. आणि तिथून राजाराम महाराज किल्ले पन्हाळ्यावर गेले. पन्हाळ्यावर गेल्यावर लक्षात आलं की औरंगजेब पाठीमागे लागलाय. आणि औरंगजेबाने ठरवलं होतं जिवंत पकडायचं किंवा ठार करायचं. त्याच्या मनसुबा बघा, दुसरा पुत्र सुद्धा निर्वंश गादी करायची, मनसुबा चांगला नव्हता. आणि मग किल्ले पन्हाळ्यावरती मसलत झाली की राजाराम महाराजांनी निसटून जावं दूर मुलखामध्ये किल्ले जिंजीला. किल्ले जिंजी महाराजांनी दिनांक 13 मे 1677 ला जिंकलेला आहे, दक्षिण दिग्विजयाच्या वेळेस. बघा, वडिलांनी जिंकलेलं, वडिलांची पुण्याई मुलाच्या कामाला येते. 1677 ला दक्षिणेत तामिळनाडू जिंकलेला किल्ला 1689 ला पुत्राला आश्रयाला येणार आहे. चित्र बघा, वडिलांची पुण्याई, जिंजीपर्यंत जायचंय, मुलूख नवीन, वाटा माहिती नाहीयेत, औरंगजेबाचे गुप्तहेर टपलेत, जागोजागे हल्ला होण्याची भीती आहे, ठार होण्याची भीती आहे. हे सगळं चुकवत चुकवत जिंजीवर जायचंय. वेषांतर केलं. डॉक्टर जयसिंगराव पवारांचं पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये उल्लेख आहे की शिवाजी महाराज जसे आग्र्यावरनं निसटले दिनांक 17 ऑगस्ट 1666 ला, ते साधू बैराग्यांच्या पेहरावात Maharashtra त आले. औरंगजेबाच्या हेराला लक्षात यायला नको. म्हणजे वडील उत्तरेतनं दक्षिणेकडे आले आणि पुत्र दक्षिणेकडे चाललाय, दोघांमधला फरक. आणि बघा, इथे राजाराम महाराज कर्नाटक मुलखातनं जात असताना वाण्याच्या पेहरावात गेले. जयसिंगरावांच्या पुस्तकातलं वाक्य आहे. त्याचं कारण आहे जैसा देश वैसा भेस. तुम्ही तामिळनाडू किंवा कर्नाटकातून जात असाल तर त्या मुलखामध्ये लोक जशी राहतात, मग ते लुंगी असेल, कपाळाला विभूती असेल, जे असेल, लोकांमध्ये मिसळून औरंगजेबाला नाही कळलं पाहिजे पळून गेल्याचं. जैसा देश वैसा भेस, बेमालूमपणे वेषांतर केलंय. होनाई नावाच्या गावाला मुक्काम आहे आणि कळलं ही केळदी राणी चन्नमा, बिदनूर प्रांताची राणी, केळदीच्या राज्यावरती बसलेली, तिच्या पतीचं सोमशेखरचं निधन झालेलं आहे, ही पण विधवा आहे. राजाराम महाराजांचे वकील गेले केळदी राज्याला आणि विनंती केली. केळदी राणी अशी सिंहासनावरती बसली होती आणि केळदी राणीला विनंती केली राजाराम महाराजांच्या वकिलांना, राणी साहेब, राजाराम महाराज शिवाजी राजांचे धाकले पुत्र आपल्या आश्रयाला आलेत, आपण आश्रय द्यावा आणि पुढे गुप्तचर आणि सैन्य द्यावे, या कर्नाटक जंगलातून आम्हाला जाण्यासाठी मार्ग द्यावा, मार्गदर्शन करावं. बघा, राजाराम महाराजांचे वकील म्हणतायत की थोरल्या भावाची म्हणजे संभाजी राजांची हत्या औरंगजेबाने केली आहे आणि धाकल्या पुत्राच्या मागे तो लागलाय, आम्ही संकटात आहोत, छत्रपतींचा पुत्र संकटात आहे, आम्हाला आश्रय द्या. राजाराम महाराजांच्या वकिलांचे वाक्य ऐकल्याबरोबर केळदी राणी चन्नमाचा जो मंत्री होता तो बोलला, राणी साहेब असं करू नका, आश्रय देऊ नका, आपलं राज्य छोटं आहे, औरंगजेब आपलं राज्य गिळायला टपला आहे, शिवाय राजांचं निधन झालंय, तुम्ही नुकताच कारभार हाताशी घेतलेला आहे, ही चूक करू नका. मंत्र्याच्या जागी मंत्री रास्त आहे, तो आपल्या राणीच्या हिताचा विचार करणार आणि राणीलाही नाही म्हणणं सोपं होतं, आश्रय देऊ शकत नाहीत, माफी मागून आश्रय नाकारू शकली असती आणि आश्रय नाकारला असता तर राजाराम महाराज ही नाराज झाले नसते किंवा इतिहासाने माफ केलं असतं की राणी ही विधवा आहे, तिला राज्यकारभाराची अजून पुढची धडे नाहीयेत आणि औरंगजेबाशी शत्रुत्व कोण पत्करणार, हे शक्य होतं. तरीही जोखीम घेतली. मंत्री सल्ला देतोय, राणी साहेब औरंगजेब चिडेल, राज्यावरती आक्रमण करेल, औरंगजेबाचा शत्रू राजाराम महाराजाला आश्रय देऊ नका. परंतु राणी साहेबांच्या मुखातनं वाक्य होतं, ज्या मोगलांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपतींचा पुत्र माझ्या आश्रयाला आला असेल ती मी आश्रय देणार, माझे राज्य गेलं तरी बेहत्तर.
विचार करा, एवढी मोठी जोखीम. मला सांगायचं तात्पर्य की छत्रपतींच्या घराण्यावरती केवळ Maharashtra ने प्रेम नाही केलं, छत्रपती या नावावरती जीव ओवाळून पूर्ण त्या देशांमधून टाकला. मग तेलुगू असतील, कानडी असतील, तामिळी असतील, सगळ्या लोकांना या घराण्याचा आधार उभ्या हिंदुस्थानामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पावेतो त्याही काळामध्ये. याचं हे उदाहरण आहे. आश्रय दिला नव्हे, पुढे जाण्यासाठी मार्ग दिला. औरंगजेबाला बातमी कळली, औरंगजेबाने मोठा सरदार पाठविला. संताजी घोरपडे समवेत आहेत आणि राणी स्वतः संताजी घोरपडे. राणी आणि संताजी घोरपडे यांनी आणि मराठ्यांच्या सेनानी आणि कानडी सैन्याने मिळून त्या औरंगजेबाच्या सरदाराचा पराभव केलाय. हा इतिहास आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मराठ्यांचा छावा संकटात असताना त्यांना आश्रय देण्याची कोणी हिंमत करत नसताना तत्कालीन राजे रजवाडे औरंगजेबाशी शत्रुत्व पत्करण्याची मानसिकता न ठेवलेले राजे रजवाडे आणि मराठ्यांचा छावा संकटात सापडल्यानंतर या छाव्याला आश्रय देणारी राणी ही लिंगायत राणी केळदी राणी चन्नम्मा होती. हे पण तुम्ही इतिहासामध्ये लक्षात ठेवा. बेळवडी मल्लम्मा दस्तखुद्द छत्रपतींच्याच समोरासमोर झालेला प्रसंग आहे तो. बघा, शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला 1677 ते 1678, 12-14 महिन्यामध्ये तामिळनाडूपर्यंतचा मुलूख मारला. एवढा मोठं यश मिळालं. 50,000ची मराठ्यांची फौज, 30,000 घोडदळ, 20,000 पायदळ. विचार करा, 50,000चा मराठ्यांचा झंझावात काय दिसत असेल. तो इतिहास स्वतंत्र व्याख्यानाचा विषय आहे, छत्रपतींचा दक्षिण दिग्विजय. आजचा तो विषय नाहीये, परंतु मला चरित्र कथा सांगून झाल्यानंतर मूळ संस्काराच्या कथा यायच्यात, परंतु अगोदर हे पहिले सॉफ्टवेअर टाकले पाहिजेत, त्याशिवाय दुसरं सॉफ्टवेअर टाकता येत नाही. हे बेसिक सॉफ्टवेअर आहे. मुद्दाम इंग्लिश शब्द वापरतोय, जसं कम्प्युटरमध्ये टाकतो ना आपण, brain is like a computer. त्यामुळे इथं सॉफ्टवेअर टाकताना याच पद्धतीचे सॉफ्टवेअर टाकणं गरजेचं आहे. हे महत्वाचे इन्स्पायरेशनल, मोटिवेशनल सॉफ्टवेअर अगोदर गेले पाहिजेत आणि मग नंतर बाकीचे सॉफ्टवेअर उत्तरार्धामध्ये. म्हणजे आजच्या भाषेत सांगतो, मराठ्यांच्या रडारवरती, अजेंड्यावरती, मुद्दाम इंग्लिश शब्द वापरतोय, या राणीच्या किल्ल्यावरती हल्ला करणं नव्हतं. टू बी नोटेड that. खूप गैरसमज आहे लोकांमध्ये. तिकडे कर्नाटकमध्ये सुद्धा खूप गैरसमज आहे की शिवाजीराजांनी आमच्या राणीवर हल्ला केला. म्हटलं तसं नाहीच घडलं ते. म्हणजे हा प्री प्रोग्रामिंग नव्हतंच मराठ्यांचं, यादीत नव्हतं.
अरे यादीमध्ये बाकी आदिलशाही मोगलाई मुलूक मारणं होतं, त्या राणीला त्रास शक्यच नाही. पण येताना काय घटना घडली ते मी सांगतोय मी तुम्हाला. एप्रिल 1678, 2-4 तुकड्यामध्ये विभागलेलं सैन्य, त्यात एक तुकडी धारवाड जिल्ह्यामध्ये या बेळवडी नावाच्या गावाजवळ पडली आणि त्याचा सेनानी होता सखोजी गायकवाड, शिवाजी महाराजांचा सख्खा मेहुणा, सकवारबाई गायकवाड साहेबांचा सख्खा भाऊ, महाराजांचा सख्खा मेहुणा, मराठ्यांचा सेनानी. बरं, मराठ्यांची तुकडी पडली, जी काय असेल 10-12 हजाराची, 50 हजारापैकी छोटे छोटे तुकडे, जिथं पाणी पानवाटा तिथे तुकड्या थांबायच्या मुक्कामी. विचार करा, मुक्काम असताना मराठ्यांचे काही सैनिक त्या बेळवडी गावात गेले दूध आणायला. बघा, भांडण छोटा कारणानं झालंय. आता एखादा शेतकरी आहे, त्याचं 20 लिटर दूध असेल तर त्या 20 लिटरचं दररोजचं रतीब लावलेला असतो ना, मग 20 ग्राहक असतात एक एक लिटरवाले. तसा प्रसंग घडला, अचानक आलेल्या ग्राहकांना हे देणार कुठले मूळ? ते म्हणले आमच्याकडे दूध नाहीये. आता मराठ्यांना सगळ्या गाई म्हशी दिसतायत, त्यांना वाटलं की आम्हाला मुद्दाम दूध देत नाही. आणि ही गैरसमजामधून भांडणं झाली आणि मराठ्यांनी गाई म्हशी पळवल्या. देत नाहीत ना, ठीक आहे, आम्हीच काढू धारा, नेले. दुसऱ्या दिवशी कानडी सैनिकांनी मराठ्यांचे बैल पळवून आणले. बघा, क्रिकेटच्या मैदानावर भांडणं होतात की नाही छोटे, मग नंतर मोठ्या माणसांमध्ये भांडणं होतात, हाफ मर्डर मर्डर. क्रिकेटच्या मैदानावरती किरकोळ भांडणं आजही बघतो. तसं दुधावरनं झालेलं किरकोळ भांडण. पण तिसऱ्या दिवशी युद्धाला तोंड फुटलं. बेलवडीचा किल्ला नव्हे, छोटीशी गडी आहे, ती गडी मराठ्यांकडनं वेढल्या गेली आणि युद्धाला प्रारंभ झाला. ठिणगी कशावरून पडली? दुधावरनं. कारण छोट्या मराठ्यांच्या रडारवर नाहीये हल्ला करणं, ते आपल्या परतीच्या प्रवासात आहेत, निघणार होते दुसऱ्या दिवशी. पण जाता जाता अचानक उद्भवलेलं युद्ध. पण युद्ध मोठं झालं, 2 आठवडे चाललं. किल्लेदार होता ईश प्रभू देसाई, तो मारला गेला. मराठ्यांच्या सेनानी सखोजी गायकवाडला वाटला आता किल्ला पडला. तो जसा मारला गेला, विधवा झालेली ही बेलवडीची मल्लम्मा, त्याची पत्नी, तिच्या वडिलांचं नाव सदाशिवराव. तर या राणीचं तानुलं मूल महाराजांनी मांडीवर घेतलंय, त्याला दूध पाजतायत महाराज. आणि महाराजांच्या वाक्य मुखातनं, ताई अनावधानाने चूक झाली, तुझं राज्य आम्ही परत करतो, घेतलेला किल्ला, घेतलेला मुलूक तुला परत करतो, तुझ्या लेकराच्या दूध भातासाठी घेतलेलं राज्य परत करतो. ताई म्हणणारा आमचा राजा आहे.
अरे केवढा कुटुंब वत्सलपणा! एवढ्या धामधुमीमध्ये सुद्धा महाराज ताई म्हणतात, घेतलेलं राज्य परत करतात, स्वतःच्या मेहुण्याला शिक्षा करतात. या घटनेने प्रभावित झालेली ती मल्लम्मा, महाराज तिला सावित्रीबाई नावाचा किताब देतात. तीच ती सावित्रीबाई देसाई, हीच मल्लम्मा तिचं आडनाव आहे. विचार करा, सावित्रीबाई देसाईचा सन्मान केला. या सावित्रीबाई देसाईंनी म्हणजे मल्लम्मानी छत्रपतींच्या हयातीत पहिलं शिल्प करून ठेवलं. म्हणजे महाराज जिवंत असताना हिंदुस्थानाच्या इतिहासातलं पहिलं शिल्प कोरणारी ही लिंगायत राणी मल्लम्मा उर्फ सावित्रीबाई देसाई.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.